मंडळी, tharla tar mag या मालिकेत गेल्या काही दिवसापासून अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा सिक्वेन्स सुरू होता. खरं तर या मालिकेत प्रियाला अर्जुनशी लग्न करायचं असतं. ऐनवेळी सायली मंडपात एंट्री घेऊन आपल्याच नवऱ्याशी मला पुन्हा लग्न करायचं असं सांगते. यावेळी प्रतिमा सायलीला खंबीरपणे साथही देताना दिसते. तर गेल्या चौदा फेब्रुवारीपासून या मालिकेत लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. हा नवीन सिक्वेन्स प्रेक्षकांना खूपच आवडला आहे. याची पावती tharla tar mag या मालिकेला मिळाली आहे. तर मंडळी, दर आठवड्याच्या गुरुवारी टी आर पीची आकडेवारी समोर येते. तर या आठवड्याच्या टी आर पी रिपोर्टमध्ये गेले दोन आठवडे टी आर पीमध्ये मागे पडलेले tharla tar mag मालिकेने दमदार कमबॅक केल्याचं पाहायला मिळतंय. तर tharla tar mag मालिकेच्या प्रेक्षकांनी ट्विस्टने परिपूर्ण अशा सायली अर्जुनच्या लग्नाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे tharla tar mag या मालिकेचा टी आर पी सातवर पोहोचला आहे. सध्याच्या काळात मालिकाने सात रेटिंग घेणे ही खूपच मोठी गोष्ट झाली आहे. तर ऐतिहासिक टी आर पीची नोंदमुळे आता tharla tar mag ही मालिका महाराष्ट्राची नंबर वन मालिका बनली आहे. याशिवाय गेल्या काही दिवसापासून मालिकेची वेळ सुद्धा बदलण्यात आली आहे. पूर्वी ही मालिका संध्याकाळी साडेआठ वाजता प्रसारित केली जायची. आता मात्र ही मालिका पंधरा मिनिटं अगोदर म्हणजे सव्वा आठ वाजता प्रसारित केली जाते. म्हणजेच रोज जवळपास पाऊण तास ही मालिका दाखवण्यात येते. तर यासोबतच या मालिकेत दोन मोठे बदल सुद्धा करण्यात आले. पहिलं तर या मालिकेचा मोंटाज सुद्धा चेंज करण्यात आला आहे. हा नवीन मोंटाज तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या मालिकेत अस्मिताची रवानगी आता थेट तिच्या सासरला करण्यात आली आहे. त्यामुळे पुढचे काही महिने अस्मिता या मालिकेत दिसणार नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अस्मिताची भूमिका मोनिका दबडे साकारताना दिसते. मोनिका ही प्रेग्नेंट असल्या कारणाने पुढचे दोन महिने ती मालिकेत दिसणार नाही. तर मंडळी, महाराष्ट्राची लाडकी मालिका tharla tar magने पुन्हा एकदा पहिला क्रमांक पटकावला आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तर या आठवड्याचा टी आर पी रिपोर्ट सांगायचा झाला तर tharla tar mag या मालिकेचा टी व्ही आर रिपोर्ट आहे सात. दुसऱ्या क्रमांकावर स्टार प्रवाहावरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा टी व्ही आर रिपोर्ट आहे पाच पॉईंट सात. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका, या मालिकेचा टी व्ही आर रिपोर्ट आहे पाच पॉईंट पाच. यासोबतच चौथ्या क्रमांकावर आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका, या मालिकेचा टी व्ही आर रिपोर्ट आहे पाच पॉईंट पाच. तर पाचव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेचा टी व्ही आर रिपोर्ट आहे चार पॉईंट सात.